मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनेचे पात्र असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. ती बातमी ऐकण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला मिळणारे निराधार योजनेचे जून आणि जुलै या दोन महिन्याचे पैसे एकत्र देण्यासाठी सरकारने जी आर काढलेला आहे. तो जी आर काय आहे ते पाहूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनानंतर खर्चासाठी माहे जून ते जुलै दोन हजार चोवीसकरिता अनुदानाचे वाटप महाराष्ट्र शासनद्वारे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसला काढण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय असा आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये एक्केचाळीस करोड सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा करोड सतरा लाख पंचवीस हजार आठशे चाळीस रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखानुदानाद्वारे माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ तीन येथील शासन निर्णयान्वये एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये वीस करोड त्र्याण्णव लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे ऐंशी रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये आठ करोड अठ्ठावन्न लाख बासष्ट हजार नऊशे वीस रुपये इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेला आहे. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो.